पिंपरी चिंचवड महिला शहराध्यक्ष सीमा बेलापूरकर आपल्यासोबत आहेत. तुम्ही शहराध्यक्ष आहात. आज या ठिकाणी मनसेचा मेळावा पार पडतोय. राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिलेल्या महायुतीच्या उमेदवारांना कितपत तुम्हाला शिवाजी आढळराव पाटील यांचा विजयाचा विश्वास वाटतो आणि एक महिला म्हणून कशी तुमची रणनीती, तुम्ही कसं महिला मतदारांपर्यंत पोहोचताय?
नक्कीच. ज्या दिवशी माननीय राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला त्या अर्थाने 100% सर्व महिला असो, पुरुष असो, मनसैनिक सर्वजण कामाला लागलेले आहेत आणि यामध्ये आढळराव पाटलांचा विजय 100% असणार, कारण मनसेचं इंजिन त्या ठिकाणी लागलेलं आहे. ज्या वेळेला मागच्या वेळेस आढळराव पाटलांचा पराभव झाला, ज्या ज्या ठिकाणी त्यांचा प्रचार थांबलेला आहे, ज्या ठिकाणी लोक नाराज झालेले आहेत, त्या त्या ठिकाणी हे इंजिन खूप जोरात पळणार आहे आणि आढळराव पाटलांना विजयाचाच झेंडा हातामध्ये 100% मनसैनिक घ्यायला लावणार आहेत. विषय राहिला महिला हा प्रचार कसा करतील, तर आपण बघाल तर पुरुषांपेक्षा महिला ह्या घरोघरी अगदी चुलीपर्यंत जाऊन महिलांना तयार करू शकतात, मतदानाच्या बाबतीत समजावून सांगू शकतात. जिथं जिथं पुरुष पोहोचू शकत नाही तिथं महिला जाऊन घरोघरी पत्रकं वाटणं असेल, महिलांना सांगणं असेल, पटवून देणं असेल किंवा माननीय नरेंद्र मोदींचं जे काय आज राष्ट्राला या गरज आहे ते संपूर्णपणे मनसे महिला या प्रचारामध्ये करतीलच.
आढळराव पाटील यांच्या विजयाचा विश्वास वाटतो?
100% असणार, कारण मागील जर आपण बघितलं की आपण अमोल कोल्हेंना एक चान्स दिला होता. प्रत्येकाला जसं आत्ता सचिन भाऊंनी सांगितलं की एक विजयाचं झोक कुठेतरी आम्हाला वाटत होतं की यंग नेतृत्व आहे, चेहरा पण आहे आणि आणि अभिनेता आहेच, पण आज माननीय आज आपले शिवाजी महाराज असतील, त्यांचा जो पूर्णपणे त्यांच्यामध्ये जो संचार आहे त्याच पद्धतीने रयतेचं काम होईल असं सगळ्यांना वाटलं होतं. परंतु मला वाटतं लोक कुठेतरी फसलेले आहेत. सुंदर चेहरा नाही तर सुंदर कामाला निवडून दिलं पाहिजे. त्याच पद्धतीने आढळराव पाटलांना नक्कीच त्यांच्या मागील 2 वर्षाचं जे टर्म होतं खासदारकीचं, तर ह्या वेळेला पुन्हा त्यांना त्याच गादीवर बसवण्याचा प्रयत्न मनसैनिक 100% करतील.
अमोल कोल्हे यांना विजयी करून मतदार कुठेतरी फसलेले आहे आणि सुंदर चेहरा न पाहता विकासाचं विजन पाहिलं पाहिजे. सुंदर चेहरा पाहण्यापेक्षा जो उमेदवार आहे तो कशा पद्धतीने मतदारसंघातील प्रश्न सोडवू शकतो हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि यावेळेला आढळराव पाटील यांचा विजय निश्चित असल्याच्या भावना या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेल्या आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह मी atulpardeshi, आपलाआवाज, शिरूर.